भावसार समाजाची कुलदेवता श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात श्री रामजन्मभूमी अक्षता कलशाचं मंत्रपुष्पांजलीने पूजन करण्यात आलं.
अयोध्या इथं बांधण्यात आलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं उद्घाटन 24 जानेवारी रोजी होणार असून त्या प्रित्यर्थ देशभरातील नागरिकांना वाटप करण्यासाठी अक्षता कलश ठेवण्यात आले आहेत. हा पवित्र अक्षता कलश श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात भाविकांसाठी आणण्यात आला होता. या कलशाचं मंत्रपुष्पांजलीनं हिंदू धर्म परंपरेनं विधिवत पूजन ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे यांच्या हस्ते करण्यात आलं. ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे, 1989 साली अयोध्येत जाऊन प्रत्यक्ष सहभागी झालेले कारसेवक विजय पुकाळे, ट्रस्टी दत्तात्रय पुकाळे, किसन गर्जे, साई क्षीरसागर, बाळासाहेब खमितकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांची आरती करण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक श्रीकांत अंबुरे, यश गर्जे, शशिकांत रंगदळ, द्वारकेश क्षीरसागर, गणपत झिंगाडे, रोहित माळवतकर, श्रीकांत हिबारे, श्रीकांत अंबुरे, रुपेश बेळमकर, दत्तात्रय पारेकर यांची उपस्थिती होती. धार्मिक विधींचं पौरोहित्य संजय हंचाटे, पुरुषोत्तम जोशी यांनी केलं.